श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, स्वामी समर्थांचा मंत्र अतिशय अद्भुत आहे. संकटकाळी, दुःखाच्या वेळी हा मंत्र जप केल्याने आपल्यावरचे सर्व दुःख नष्ट होते. आपल्याला सुख, समाधान, ऐश्वर प्राप्त होते. आपल्याला वेळ मिळत नसेल तरी तुम्ही हे फक्त चालू करून ऐकू शकता. खरंच स्वामी समर्थांचा मंत्र जपताना कोणते लाभ होतात, तर असंच एक मी एका गोष्टीच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला जर कथा आवडली तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एकदा एक माणूस मरतानाही खूप यातना भोगत होता. त्याला पाहण्यासाठी खूप लोक जमली होती. तेव्हा तेथून एक संत जात होते. लोकांनी त्या संतांना विचारलं, या पीडिताला मुक्ती मिळवण्यासाठी एखादा उपाय सांगा, जेणेकरून त्याचा शांततेत मृत्यू होईल. संतांनी सांगितलं, जर स्वर्गातली माती आणली तर तो या यातनेतून मुक्त होईल. सगळे थक्क झाले. आता स्वर्गातून माती कोण आणेल? संतांचे ऐकून एक निरागस छोटा मुलगा धावत धावत गेला आणि एक मूठ भरून माती घेऊन परत आला आणि म्हणाला, ही घ्या स्वर्गातली माती, या मातीने त्यांना टिळा लावा. एका माणसाने त्या मुलाच्या हातातली माती घेतली आणि यातना भोगत असलेल्या त्या माणसाला टिळा लावला. टिळा लावता आणि तो माणूस यातना मुक्त झाला आणि त्याचा मृत्यू झाला. सर्वांनी हे पाहिलं आणि सर्व चकित झाले. त्या संतांनी त्या लहान मुलाला विचारलं, बाळा, तू ही माती कुठून आणली? पृथ्वीवर कुठे स्वर्ग आहे की नाही? क्षणातच तू माती कशी आणली? लहान मुलाचे सांगितलेले बोलणे ऐकून तो थक्क झाला. मुलाने सांगितलं, आमच्या शिक्षकांनी सांगितलं होतं की आईचा आशीर्वाद आणि तिच्या पावलांमध्ये जे स्वर्ग आहे ते इतर कुठेही नाही. यामुळे ही माती मी माझी आई उभी असलेल्या जागेवर असलेली माती घेऊन आलो. तेव्हा संत म्हणाले, खरं आहे. ज्या मुलामुळे आईच्या डोळ्यात पाणी येतं त्याला अशा मरणयातना भोगाव्या लागतात. त्यामुळे तुम्ही कितीही यश मिळवा, पैसा कमवा, आकाशाला गवसणी घाला, पण आई आनंदी नसेल तर भगवंताला देखील तुम्ही निराश करा. कुठलंही दान धर्म केल्यानंतरच मिळणारं फळ तुम्हाला मिळणार नाही. मित्रांनो, स्वामी भक्तांनो, आपण या कथेतून काय बोध घेतला? वैराग्यात वाचून सारा परमार्थ लटकला आहे. पक्ष्यांची पिल्ले त्यांच्या पंखाखाली वाढतात, त्याप्रमाणे घरातल्या माणसांना आपण प्रेमाच्या आश्रयात ठेवावे. आपण त्यांच्यावर प्रेम करतो, त्यांची जाणीव ज्याला असेल त्याचे दोष काढलेले जातात, त्याला टोचत नाही. आईने मुलाचे दोष सांगितले तरी त्याला त्याचे वाईट वाटत नाही. रोग्याच्या अंगातला ताप निघाला की त्याला शक्तीचे औषध कडू लागते, कारण शक्ती येणे स्वाभाविक आहे. त्याचप्रमाणे अंतःकरण शुद्ध झाले की परमार्थ सोपा बनतो. परमार्थात मनाचे कष्ट आहेत, कारण आपल्याला मनाच्या आजपर्यंतच्या सवयीच्या उलट जायचे आहे आणि म्हणूनच परमार्थाला अगदी स्वतःपासून सुरुवात करायची असते. आतमध्ये भगवंताचे अनुसंधान ठेवून बाहेर वृत्ती आवरण्याचा जो प्रयत्न करेल त्याला परमार्थाचा अनुभव लवकर येईल. मन जरा भगवंतापासून बाजूला झाले की इतर विषयाचे त्याच्यावर घाला घातलाच म्हणून समजावे. साधकाने रात्रंदिवस अगदी डोळ्यात तेल घालून जप केला पाहिजे. म्हणून परमार्थ म्हणजे अखंड सावधानता होय. प्रपंच आणि परमार्थ वेगळा नाही. प्रपंच अनाशिकतेने आणि आनंदाने करणे हाच परमार्थ. परमार्थाच्या आड काय होते? धन, सूत, द्वारा वगैरे आड येत नाही, तर त्याच्यावरचे जे ममत्व असते ते आड येते. वस्तूवर आसक्ती न ठेवणे वैराग्य आहे. ती वस्तू नसणे वैराग्य आहे. एखाद्याला बायको नसली म्हणजे तो विरक्त आणि असली अशक्त असे म्हणता येणार नाही. बायको असून लंपट नसेल तर तो विरक्त आहे. ते परमात्म्याने दिले आहे आणि ते त्याचे आहे असे मानून आनंदाने राहणे हे वैराग्य होय. या भावनेतून राहून जो इंद्रियाच्या नादी लागत नाही तो वैरागी. वैराग्या वाचून सारा परमार्थ लटकला आहे. कोणतीही गोष्ट अभ्यासाने साध्य होत असते. आज खरी भक्ती नाही म्हणून भगवंताचे स्मरण नाही आणि भगवंताचे स्मरण ठेवण्याचा अभ्यास केल्याशिवाय खरी भक्ती येत नाही. शहाण्या माणसाचे उगीच विकल्प न लढविता भगवंताचे स्मरण ठेवायला आरंभ करावा. ज्या ठिकाणी आपल्या ओळखीचे कुणी नाही, आपले आप्त कुणी नाही, तिथे आपल्याला कुणी मान देत नाही, अशा ठिकाणी राहून अनुसंधानाचा अभ्यास करावा. जिथे कुणी आपल्याला ओळखीचे नाही असे स्थान आपल्याला अभ्यासावे लागते. आपल्या यातना दूर करायच्या असतील, आपल्या मनातील घालमेल दूर करायची असेल आणि समाधानी राहायचं असेल तर मनावर ताबा मिळवण्यासाठी या तारक मंत्राचे पठण करणे खूप गरजेचे आहे. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. आर्तक्यवधूत स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वयं भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञा विना काळ नेई त्याला, परलोकी ना भीती तयाला, अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असा खेळ ज्याचा, नको घाबरू तू असा बाळ त्यांचा, अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्यावीन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतांत. हे घे तिथे घे आठवी रे प्रचिती, न सोडिती जया तया स्वामी घे हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ चरणार्पणमस्तुते. धन्यवाद.